गणेश उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी झालेल्या वादातून रेकॉर्डवरील दोन गुन्हेगारांनी एकावर पाळत ठेवत मंगळवारी सकाळी पंडित कॉलनीत भरवस्तीत आकाश धनवटेवर कोयत्याने वार केले. गंभीर अवस्थेत आकाश उर्फ संतोष धनवटे या युवकाचा उपचारादरम्यान जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आकाश धनवटे हा वॉटर ग्रेस कंपनीत सफाई कामगार होता. सकाळी नेहमीप्रमाणे तो गंगापूर रोडवरील मॅरेथॉन चौकातून पंडित कॉलनीकडे जात असताना संशयित अथर्व दाते व अभय तुरे आणि त्याचे तीन साथीदारांनी आकाशवर कोयत्याने हल्ला केला. आकाशला गंभीर अवस्थेत इतर कामगारांनी जिल्हा रुग्णालय येथे दाखल केले असता दुपारी तीन वाजता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. हल्ला करून फरार झालेल्या अथर्व दाते, अक्षय तुरे यांच्यासह चार संशयितांना क्राईम ब्रांच युनिट एकने तपासाचे चक्र फिरवत पेठ येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपितांना पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, संदीप बांड, प्रशांत मरकड, विशाल देवरे, शरद सोनवणे, जगेश्वर बोरसे, प्रवीण मजदे, रवींद्र आडाव, नाझीम पठाण, धनंजय शिंदे, महेश साळुंके, योगीराज गायकवाड, नितीन जगताप, विलास चारोस्कर, रमेश कोळी, राजेश लोखंडे, समाधान पवार, मनीष सरोदे आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.